माननीय अध्यक्ष महोदय, आपण पांदन रस्त्यावरचे विषय घेऊन आपण ऑनलेट होतो. शेत पांदन रस्त्यामध्ये काल विस्तृत चर्चाही झाली. एक फक्त विषय आपल्या निदर्शनास आणून द्यायचा होता की काही सॉफ्टवेअरमध्ये मनरेगाने बदल केले, इतके जुजबी बदल आहेत ते, आणि ते बदल ज्युनियर इंजिनियर्स असोसिएशन स्वीकारायला तयार नाही. हा नोकरशाहीचा अरेरावीपणा सरकार चालून घेणार आहे काय, फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून सर्व जिल्हा परिषदच्या सीओंनी एक तर ही जे पांदन रस्ते किंवा MRGSचे रस्ते आहेत हे मार्गी लावावे, नाही तर या ज्युनियर इंजिनियरचा इलाज करावा, एवढीच माझी या ठराव प्रस्तावाच्या निमित्तानं विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सरकारनं 31,700 प्लस रुपयाचा मदत शेतकऱ्यांना दिली, फार मोठा दिलासा दिला.
क्रम क्रम
सरकारची भावना प्रामाणिक आहे, उद्देश प्रामाणिक आहे. होते काय प्रॅक्टिकल तुम्हाला सांगतो मी. इकडे मदत देणं सुरू झालं, ही मदत सदृश्य दिसते लोकांना, याचं कौतुकही होते. निवडणुकीतले फायदे नुकसान हा वेगळा विषय आहे, पण लोकांच्या खिशात बँकेत पैसे जातात. दुसरीकडे काय होऊन राहिलं, सरकारनं यावर्षी खूप पूर्वी नाफेडला विनंती करून सोयाबीनची खरेदी सुरू करा म्हणून नाफेडला विनंती केली. नाफेडची एक बैठक झाली, मोठ्या मुश्किलनं IAS अधिकाऱ्यांना म्हणजे राजी केलं. मी त्या मीटिंगमध्ये जाऊन बसलो अधिकारी नसताना, त्यांना सांगितलं की सोयाबीन खरेदीमध्ये प्रोक्युरमेंट करणाऱ्या ज्या एजन्सी आहेत, म्हणजे FPO असतील, खरेदी विक्री संघ असतील, बाजार समित्या असतील, ह्या लोकांच्या तिथं ग्रेडरनं जर पास केलं तर ग्रेडर यांचा असते आणि गोडाऊनवर ग्रेडर नाफेडचा असते.
पहिले 10 नावं लिहून द्या.
तो एक तर चिरीमिरी घेते, नाही तर ते नाकारते. आता 2 ट्रक नाकारले तर खरेदी विक्री संघाची इतकी परिस्थितीच नाही आहे की तो 15-20 लाखाचा माल स्वतःच्या घरी ठेवेल खरेदी विक्री संघ. आणि म्हणून आपण एक सल्ला दिली नाफेडला की प्रोक्युरमेंट पॉईंटलाही ग्रेडर तुमचाच ठेवा आणि गोडाऊनवरही ग्रेडर तुमचाच ठेवा. म्हणजे फक्त व्यवस्था काय राहील, शेतकऱ्यांनी आणणे, त्या मालाची क्वालिटी पाहणे, कमिशनर ह्या सर्व एजन्स्या काम करतात. तरी अडचण यायला लागली आणि म्हणून मी माझ्या गावावरून मोटरसायकलनी त्या खरेदी त्या गोडाऊनवर गेलो नाफेडच्या की अडचण काय. तो म्हणे भाऊ आपण प्रोक्युरमेंट केलं तेव्हा 12चं मॉइश्चर भरलं, 12 आपल्या यात चालते 12चं मॉइश्चर सोयाबीनमध्ये, पण गोडाऊनवर 13 भरून राहिलं. म्हटलं 3 तासाच्या फरकानं एकनं मॉइश्चर कसं वाढणार आहे, अडचण काय? ते खरंच एक टक्कर वाढलं होतं मॉइश्चर. आणि मग मी जेव्हा खोलात गेलो तेव्हा लक्षात आलं की प्रोक्युरमेंटचा जो ग्रेडर आहे त्याच्याजवळ मॉइश्चर मोजणारी जी यंत्रणा मीटर आहे ते वेगळं आहे आणि गोडाऊन किपरवर जवळ जे मीटर होतं ते वेगळ्या कंपनीचं होतं, ते प्रेशर मीटर होतं. आता हा नालायक धंदा करून आपण खरेदी लांबून राहिलो, हा एक विषय. माझी विनंती आहे या प्रस्तावाच्या निमित्तानं माननीय अध्यक्ष महोदय, सरकारनं इतकी मोठी मदत केल्यानंतर आज बाजारात सोयाबीन 4200 रुपये 4300 रुपये भाव आहे आणि हमी भाव 5300 आहे. आणि प्रॅक्टिकली होऊन काय राहिलं, पणन मंडळानं मागच्या 4-5 दिवस आधीपर्यंत FPOs final केल्या नव्हत्या. मोठ्या मुश्किलनं आपण त्याच्या मागं लागलो, FPO final केल्या. परवा पणन मंडळानं माननीय अध्यक्ष महोदय या सगळ्याला स्टे देऊन टाकला. जेवढ्या FPO खरेदी संघात फायनल केल्या 412, त्याला स्टे दिला आणि त्यांना सांगितलं आता की जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल घ्या की तिथं FPOची किंवा खरेदीची आवश्यकता आहे काय. साहेब, सोयाबीनचा 70% सीझन निघून गेलेला आहे आणि म्हणून सरकारची भावना किती प्रामाणिक असली तरी खालचे अधिकारी, पणन खात्याचे डिस्ट्रिक्ट मार्केटिंग ऑफिसर्स, पणन मंडळ आणि VCMS हे जर अशा पद्धतीने वागत असतील तर माननीय अध्यक्ष महोदय, त्या अंतिम शेवटी असणाऱ्या शेतकऱ्याला दिलासा कसा मिळेल याचंही चिंतन मनन आपण केलं पाहिजे. दुसरा विषय माननीय अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी CCIनं अतिशय उत्कृष्ट खरेदी केली, क्वालिटी खरेदी केली, फार काही 1-2% वरती तक्रारी आल्या नाहीत. यावर्षी CCIनं सरकारला सांगितलं की तुम्ही तुमचे ॲव्हरेज यील्डचे अंदाज द्या आणि त्याप्रमाणे आम्ही खरेदी करू प्रत्येक जिल्ह्यात. यांनी त्यांच्या टिपिकल कापणी प्रयोगाच्या अंदाजाप्रमाणे अंदाज देऊन दिले आणि आज अशी परिस्थिती आहे विदर्भामध्ये कापूस खरेदीची की काही ठिकाणी आपल्याला 12-12, 15-15 BT cotton कापूस होतोय. मात्र अकोला जिल्ह्याचा विचार केला तर माननीय अध्यक्ष महोदय, CCI फक्त 5 क्विंटल 60 किलो खरेदी करून राहिली. आपण सरकारच्या मागं लागलो, शेवटी कृषी खात्यानं काहीही केलं नाही. मुख्यमंत्र्यांकडे गेलो, मुख्यमंत्री महोदयांनी दिल्लीला पत्र लिहिलं. आता कमिशनरनी नवीन यील्ड जाहीर केली, ते जुन्या यील्डपेक्षा 10-20% जास्ती आहे फक्त. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर वर्धा जिल्ह्याला कापूस हेक्टरी 23 क्विंटल दाखवला, अकोला जिल्ह्याला दाखवला 14 क्विंटल, अमरावतीचा दाखवला 18 क्विंटल आणि त्यामुळे 5 क्विंटल 60 किलो जी आमची खरेदी लिमिट होती ती 6 क्विंटल 25 किलो झाली. माझी विनंती आहे या प्रस्तावाच्या निमित्तानं आणि त्या बाबतीत मी मुख्यमंत्र्यांचा खरंच आभार मानतो, कौतुकही केलं पाहिजे की आज 1:45 वाजता या विषयावर त्यांनी बैठक ठेवली, जेव्हा की हा विषय तसा केंद्राचा, राज्याचा आणि विशेषतः कृषी ॲग्रिकल्चर कमिशनरचा आहे. 1:45 वाजता त्यांनी मीटिंग ठेवली आणि याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. आता होऊन काय राहिला दोन्ही विषयामध्ये, आपण इकडे शेतकऱ्याला एकरी म्हणजे एका शेतकऱ्याला 50-60 हजार मदत देऊन राहिलो आणि दुसरीकडे सोयाबीनच्या खरेदीमधला अधिकाऱ्यांचा नाकर्तेपणा CCIमध्ये अशा पद्धतीनं काम झाल्यामुळे 50-60 हजार रुपये शेतकऱ्याच्या खिशातून काढून घेऊन राहिलो. असं झालं नाही पाहिजे. प्रामाणिक भावना सरकारची असताना अधिकाऱ्यांनी सरकारच्या भावनांचा आदर ठेवून त्याप्रमाणे वागलं पाहिजे. माननीय अध्यक्ष महोदय, वन प्राण्यांच्या एकंदरीत जो हैदोस चालू आहे सर्वीकडे, नुकसान वन प्राण्यांचं होऊन राहिलं, बिबटे, वाघ, रोही, डुक्कर, हरिण, तर या सर्व गोष्टीमुळे कुंपणाची योजना आल्याशिवाय हे होऊ शकत नाही. मात्र अडचण एक येऊन राहिली याच्यामध्ये की इतक्या लोकांना कुंपण द्यावं कसं, आणि म्हणून दुर्दैवानं जर एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचा मृत्यू या प्राण्यांच्या हल्ल्यामुळे झाला तर त्याला शासकीय नोकरीमध्ये सामावून घेण्याचं धोरण सरकारनं राबवलं पाहिजे, अशी मी या प्रस्तावानिमित्त आग्रहाची विनंती करतो. आणि सर्पदंश जो आहे तो गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये सर्पदंशाचा समावेश करावा. आणि आशिष जयस्वाल साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी याविषयी एक कॅबिनेट, मला वाटतं कॅबिनेटमध्ये प्रस्ताव टाकायचा प्रयत्न ते करून राहिले, अधिकारी त्यांना विरोध करून राहिले, त्याचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत, डॉक्युमेंट जाहीर करणं योग्य नाही, परंतु वन प्राण्यांच्या हल्ल्यामुळे मृत व्यक्तींच्या वारसांना नोकरी देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्ताव नाकारला असल्याने संदर्भात फेर आढावा घेऊन प्रस्ताव तत्काळ मंत्रिमंडळात मान्यता सादर करण्यात यावा, अशी टिप्पणी आपले आशिष भाऊ जयस्वाल यांनी केली आहे. एक सरकारने खूप चांगला निर्णय घेतलेला आहे, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, आणि या योजनेअंतर्गत आपण जे आदिवासी शेतकरी आहेत त्यांना बोरवेल आणि सौर पंप देण्याकरिता शासनाने 10 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निगडीत केला. आता याच्यामध्ये भास्करराव जाधव इतकी मजेशीर गोष्ट आहे की आदिवासी आणि जंगलात शेती करणारा कोण याची डिक्शनरी हे अधिकारी तयार करून राहिले आणि ज्याला वनपट्टे दिले तोच याच्यासाठी पात्र ठरेल असं त्यांनी स्वतःच स्वतःचं इंटरप्रिटेशन करून घेतलं. त्यामुळे या योजनेत एकही अर्ज आजपर्यंत आला नाही. आणि म्हणून आशिषजी जयस्वाल आणि आपले मंत्री याच्यामध्ये सकारात्मक असल्यामुळे त्यांनी आता वनपट्टे नसतील तरीही वनपट्ट्याशिवाय वन क्षेत्रालगत असणाऱ्या सर्व आदिवासी क्षेत्रांना या योजनेचा लाभ देण्यात यावा आणि पोर्टलवर तशी दुरुस्ती करण्यात यावी अशी सल्ला दिली आहे. याच्या व्यतिरिक्त माननीय अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाच्या निमित्त मागच्या वेळेस मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती, देवेंद्रजींनी खूप चांगली घोषणा केली की आम्ही इन्शुरन्स कंपनीचे जे नियम आहेत ते बदलून राहिलो आणि त्याच्यातले जे ट्रिगर आहेत ते कमी करून राहिलो, उगीच प्रीमियम देण्यात अर्थ नाही. आणि याच्यातून जे पैसे वाचणार आहेत ते साधारणतः 5,000 कोटी एका वर्षाला वाचणार आहेत. असे 5 वर्षात 25,000 कोटीचं सेव्हिंग होईल आणि हा पैसा आम्ही दुसरीकडे वळवणार नाही. तर या सेव्हिंगमध्ये झालेले 5,000 कोटीचं सेव्हिंग आहे, हे पैसे आम्ही शेतीसाठीच वापरू. आज अध्यक्ष महोदय काय परिस्थिती आहे, कृषी यांत्रिकीकरण योजना जी आहे शासनाची, त्याचं पोर्टल 4 दिवसाआधीपासून बंद केलेलं आहे. कारण की मागणी खूप जास्ती आहे आणि त्या मानानं लक्षांक कमी आहे. म्हणून माझी विनंती आहे या निमित्तानं आपल्या सरकारला, विशेषतः आपले मुख्यमंत्री खूप आग्रही असतात या सर्व विषयामध्ये, की हे 5,000 कोटी जर आपण रिलीज केले तर हे कृषी यांत्रिकीकरण योजना जी आहे ज्याच्यामध्ये लोकांनी अर्ज केले, त्यांना मेसेज गेले माननीय अध्यक्ष महोदय की तुमचा अर्ज मंजूर झाला. आता आपल्याकडे ग्रामीण भागात पद्धत कशी आहे, अर्ज मंजूर झाला म्हणजे झाला, ट्रॅक्टर लोक घरी घेऊन आले आणि आता ते पोर्टल बंद झाल्यामुळे त्याचं सहमतीपत्र ऑनलाईन निघत नाही. तो ट्रॅक्टरवाला अडचणीत, तो शेतकरी अडचणीत, सर्व हे थांबलेलं आहे. आणि म्हणून माझ्या या प्रस्तावानिमित्त माझी कळकळीची विनंती आहे, हे 4 दिवस आधीच झालं, हे पोर्टल बंद झालेलं आहे, हे पोर्टल सुरू करण्यात यावं आणि ज्यांना ज्यांना मेसेजेस गेले असतील, ज्यांना सँक्शन झालं असेल त्यांचं सहमतीपत्र जे असते ते या बाबतीत देण्यात यावं. दुसरी एक या विषयातली माझी एक आग्रहाची विनंती आहे, म्हणून मी म्हणत होतो की प्रस्ताव थोडासा रेग्युलर टायमिंगला घ्या अध्यक्ष महोदय. इथं मंत्री नाही आहेत, कोणी ऐकायलाही नाही आहे, भाऊ आहेत. ह्या जो इन्शुरन्सचा फॉर्म्युला आहे ना अध्यक्ष महोदय, आपण अनेक वर्षापासून या इन्शुरन्सच्या कंपन्या, त्याच्या तक्रारी, शेतकरी आपल्यावर नाराज होतात, जनप्रतिनिधी विरोधी पक्षातला असो की सत्ताधारी, आणि आपण दरवर्षी या तक्रारीवर बोलत राहतो. हे वर्षानुवर्ष सुरू आहे. माझी विनंती आहे मायबाप सरकारला अध्यक्ष महोदय, देवेंद्रजींकडेही मी ती भावना व्यक्त केली, तेही सकारात्मक आहेत. आपण स्वतःची इन्शुरन्स कंपनी काढली पाहिजे महाराष्ट्र सरकारनं आणि आपणच ते इन्शुरन्सचे क्लेम सेटल केले पाहिजे. कोण्या प्रायव्हेट माणसाकडे जायची गरज नाही पडणार. आणि याच्यामध्ये इन्शुरन्समध्ये जे सध्या कापणी प्रयोगाचा पद्धत आहे, याच्यामध्ये एका रेव्हेन्यू सर्कलमध्ये 22 ते 24 गावं असतात अध्यक्ष महोदय. 2-3 गावात आपण 12 कापणी प्रयोग करतो. त्या गावात जर नुकसान झालं तर ते 22 गाव पात्र ठरतात आणि चुकून त्या गावात जर नुकसान कमी झालं असेल तर ते 22ही गावं 25ही गावं अपात्र ठरतात. आणि म्हणून या कापणी प्रयोगामध्ये बदल करत असताना USमध्ये एक सिस्टीम आहे ज्याला आपण म्हणतो रेव्हेन्यू प्रोटेक्शन. शेतीचं नुकसान अध्यक्ष महोदय दोन पद्धतीने होते. एक तर पीकच होत नाही, पीक कमी होते, आणि दुसरं नुकसान असं होते की पीक झालं मात्र भाव मिळाले नाहीत. अशा दोन पद्धतीचं नुकसान होते. आणि म्हणून आपण जेव्हा आपली इन्शुरन्स कंपनी काढू तेव्हा रेव्हेन्यू प्रोटेक्शन RP ज्याला म्हणतात याचा विचार केला पाहिजे, रेव्हेन्यू यील्डचा विचार केला पाहिजे आणि सर्टन लेवलची गॅरंटी आपल्याला द्यावं लागेल की बाजारभाव काय आणि शेतकऱ्याला भाव मिळाला काय, त्याचा फरक आणि यील्डचा फरक. आणि दिस गॅरंटी ज्याला म्हणतात, ही गॅरंटी जी आहे ती ॲक्च्युअल यील्ड जे आहे त्याच्यावर अवलंबून आहे. याला रेव्हेन्यू प्रोटेक्शन म्हणतात. अमेरिकेमध्ये ही पद्धत लागू करण्यात आलेली आहे. ही पद्धत लागू केली तर खऱ्या पद्धतीनं या विषयात होईल. मी आपल्या वेळेचं बंधन मला माहीत आहे काय आहे तर, आणि म्हणून माझ्या शेवटच्या मुद्द्याकडे अध्यक्ष महोदय मी जातो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, विशेषतः अर्जुनराव खोतकर तुम्ही झाले, भास्करराव झाले, पण समजून घ्या मी जे म्हणतो. आपले राज्यपाल जे आहेत त्यांनी एक मीटिंग घेतली होती आपली, आपण सर्व होतो 23 तारखेला मागच्या महिन्याच्या 23 ऑक्टोबरला, दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी, आणि त्यांनी नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याबाबत आपल्या सर्वांना सांगितलं, अधिकाऱ्यांनाही सांगितलं. त्याच्यावर त्यांनी हे पुस्तक लिहिलं, नैसर्गिक शेती. त्या पुस्तकाचा मराठी अनुवाद हा आम्ही अकोल्याला करून दिलेला आहे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं एक पुस्तकही लिहिलं. त्यानंतर कृषी खात्याचे अधिकारी यांनी एक बैठक घेतली पुण्याला, तिथं काही विद्यापीठांचे व्हाईस चान्सलर आले होते. व्हाईस चान्सलरनी सांगितलं की आता म्हणजे महाराष्ट्राबाहेरचे तुम्ही काही जास्ती डोकं लावायचं काम नाही म्हणे महाराष्ट्राच्या लोकांनी, आमच्याकडे SOP तयार आहे आणि तुम्ही हे इम्प्लिमेंट करा. नैसर्गिक शेती केली पाहिजे, भावना खूप चांगली आहे आणि ते केली पाहिजे, दुसरा इलाज नाही हे आपल्याला समजतं. पण एखादा विषय माइंडलेसली जर आपण अप्लाय केला, अध्यक्ष महोदय, वळसे साहेब समजून घ्या, श्रीलंकेमध्ये हा प्रयोग केला त्यांनी, खाण्याचे वांदे होते, एक पोळीसुद्धा भेटत होती, इतकं यील्ड त्याचा ड्रॉप झाला. दुसरं, त्या मीटिंगचे SOPs मी मिळवले, त्याचे रिकमेंडेशन जे होते ते पाहिले मी. त्यांनी सांगितलं आपल्याला काही पूर्ण 2 कोटी हेक्टर शेती अध्यक्ष महोदय नैसर्गिक खाली एका वर्षात आणायची नाही, आपण एका माणसाला 1 एकरच नैसर्गिक करायला लावू. नैसर्गिक शेतीमध्ये तुम्ही पेस्ट कंट्रोल करू शकत नाही, पेस्टिसाईड मारू शकत नाही. जमिनीच्या खाली तुम्ही नैसर्गिक करू शकाल, म्हणजे गांडूळ खतं, शेणखत, ह्या साऱ्या गोष्टी. तुम्ही जर 1 एकर शेत नैसर्गिकसाठी वापरलं तर पूर्ण गावातली जेवढी कीड आहे तेवढी ते एका एकरात राहील, तो शेतकरी कुठेही दिसणार नाही. आणि म्हणूनच ही शेती इतकी चांगली असताना, याचे अनेक प्रयोग झाले असताना हे कुठेही यशस्वी झालं नाही. आणि म्हणून यशस्वी झालं नाही म्हणून करायचं नाही असं माझं मत नाही. माझे अध्यक्ष महोदय, थोडा वेळ द्या मला, घंटी नका वाजू कृपा करून.
वेळ.
एकच तास ठेवली गेली, बरोबर आहे? आपण एकदा चेअरवरून आम्हाला सांगावं की प्रत्येक सदस्याला किती वेळ मिळणार आहे, कारण का सावरकर साहेब आपण अतिशय चांगलं बोलताय, 15 मिनिटं झालेली आहेत, काही ह्यानंतर सिनियर सदस्य बोलणार आहेत जाधव साहेबांसारखे, आपण एकदा सांगून टाका.
बघा,
मी बोलू?
उपस्थित केला तो काही अंशी बरोबर असला तरी चिंता करायचं कारण नाही. एक तासात हा प्रस्ताव संपणार नाही आहे आणि संपवताही येणार नाही. एक तासात जेवढी चर्चा होईल तेवढी बोलू द्या. प्रत्येकाला जेवढं बोलायचं तेवढं बोलायला मुभा ह्या प्रस्तावामध्ये दिलीच पाहिजे, कारण हा प्रस्ताव महत्त्वाचा आहे.
नाही नाही, हे बघा, नाही नाही, प्रस्ताव सुरू राहील, प्रस्ताव सुरू राहील, पण एक नाही नाही, प्रस्ताव सुरू राहील, पण सूचना एक आहे की वेळेचं मर्यादा पाहून सर्वांना वेळेची मर्यादा पाळावी लागेल. आणि हे पहिले वक्ते ओपनिंग आहे, त्यांचा 293चा प्रस्ताव आहे, त्यामुळे त्यांना आता बाकीच्यांना 7 ते 10 मिनिटं मिळेल. या, चला कन्क्लूड करा.
नाही, मला थोडंसं भास्करराव भाऊ, खूप अकॅडमिक आहे हा विषय, होऊन का जाते असं मूड चेंज करून आपण ज्या प्रकल्प आणतो महाराष्ट्रात तेव्हा काय होऊन जाते की हजारो कोटी रुपये निघून जातात आणि होत काही नाही. म्हणून नैसर्गिक शेती करायची असेल ना, त्याचा इंटिग्रेटेड अप्रोच ठेवावा लागेल. तुम्हाला पूर्ण पाणलोट क्षेत्र जे आहे, वॉटरशेड आपण म्हणतो, ते पूर्ण वॉटरशेड एका भागातलं हे नैसर्गिक खाली आणावं लागेल. सर्व लोकांनी नैसर्गिक केली त्या भागातल्या तर तो प्रयोग सक्सेसफुल होते. दुसरं, नैसर्गिक शेतीला सगळ्यात मोठा आधार आहे गाईचं शेणखत. गाईचं शेणखत आहे का? आणि म्हणून आज जे पशुवैद्यकीय दवाखाने आहेत, तुमचा जो स्टाफ आहे तो तेवढा आहे काय? परिस्थिती अशी आहे राणेसाहेब, माझ्या गावाला MD MS तुम्ही झाले असाल तर तुमची प्रॅक्टिस आहे 5-7 हजार 10,000. ढोर डॉक्टर जर तुम्ही झाले असाल, आमच्या गावात ढोर डॉक्टर येते म्हणजे वेटरनरी डॉक्टर, तो 15,000 रुपये घेऊन जाते भाऊ. एका बैलाला हात लावला की आण 500. त्याची प्रॅक्टिस माणसापेक्षा जास्ती आहे. आणि म्हणून हे पशुवैद्यकीय दवाखाने करणे, 2 गाई 4 गाईचा प्रकल्प त्या शेतकऱ्याला देणे, तर ते नैसर्गिक होऊ शकते. नैसर्गिक करायला कुठेही विरोध नाही. आणि तुम्हाला मी सांगतो अध्यक्ष महोदय, या सर्व विषयामध्ये आपण काय कसं वागतो पहा. आपण एक पत्र लिहिलं की आम्ही प्रत्येक विद्यापीठाला 1 कोटी रुपये देऊ, तुम्ही नैसर्गिक प्रयोग घेतले पाहिजे मागच्या वर्षी. आणि आता 10 जुलै 25 पत्र लिहून टाकलं की ते नैसर्गिक शेती मिशन हे केंद्राच्या शेती मिशनमध्ये मर्ज झालेलं आहे आणि हा प्रयोग बंद करून टाका. आता मी स्वतः माझ्या विद्यापीठात एक्झिक्युटिव्ह काउन्सिलवर आहो, 3000 बायांना ट्रेनिंग दिलं, सायंटिस्ट भरले, नॉन प्लॅन प्रोजेक्ट आहे, सब्जेक्ट मॅटर स्पेशालिस्ट भरले. अरे हे म्हणतात की बंद करा. आता बरं झालं ते पैसे आले होते, म्हटलं बंद करायचं नाही, मार्चपर्यंत चालू द्या, पुढच्या वर्षी पाहू. या प्रस्तावाच्या निमित्तानं ॲग्रिकल्चर सेक्रेटरी आणि या सर्वांना माझी विनंती आहे की हे जे 5-5 कोटी द्यायचं कबूल केलं होतं, दरवर्षी 1 कोटी, अख्खा प्रोजेक्ट सबमिट केला हो भास्करराव भाऊ, अख्खा प्रोजेक्ट सबमिट केला आम्ही.
चालेल, 3 महिने चालवलं, आता फाडून फेकून द्या. आणि परत मग राज्यपाल नवीन आले देवव्रतजी, त्यांनी नैसर्गिक शेतीचा पुरस्कार केला, तर परत त्याच लाईन आले. आता म्हणतात आम्हाला SOP द्या. म्हणजे अडचण काय वडसे साहेब, राजकीय आणि ब्युरोक्रेसीची. गेल्या 10 वर्षात किती कृषी मंत्री बदलले महाराष्ट्रात आणि किती ॲग्रिकल्चर सेक्रेटरी बदलले हे पहा तुम्ही. कसं धोरण राबवणार आहात तुम्ही? सेंद्रिय शेती मिशन होतं, आमच्या पोरे साहेबांनी चालू केलं होतं अकोल्याला. सेंद्रिय शेती मिशनला आपण 2026 पर्यंत परवानगी दिली आणि आता एक दिवस पत्र पाठवून दिलं 2 वर्षाआधी, एक काम करा, सेंद्रिय शेती मिशन, राष्ट्रीय शेती मिशन एकच आहे, बंद करून टाका. लोकांच्या कॅरियरसोबत, लोकांनी केलेल्या कामासोबत आपण असा खेळतो. आणि म्हणून या विषयामध्ये माझी कळकळीची विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोणची मिशनची वगैरे स्थापना करायची गरज नाही. नैसर्गिक शेतीचं काम जे आहे ते प्रत्येक विद्यापीठात दिलं पाहिजे. एक्झिस्टिंग स्टाफ आहे आपल्याकडे आणि कृषी विज्ञान केंद्र जे आहेत, जे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज करतात, त्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, पैसे दिले पाहिजे. हा नैसर्गिक शेतीचा प्रयोग अतिशय चांगला आहे. सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती ह्या जुळ्या बहिणी आहेत, यांना वेगळं करून चालणार नाही, दोन्ही प्रयोग चालले पाहिजे. हे जर खरंच झालं असं योगेश सागरजी, बदलून जाईल सर्व. मी स्वामीनाथनजीच्या विरोधात नाही आहो, माझ्यावर टीका होत होती नेहमी. स्वामीनाथनजींनी गव्हाची व्हेरायटी काढली, पण काय झालं, त्याची जे स्टेम्प होती ते पतली होती, पण त्यांनी टॉरेंट जीन टाकला. काय झालं शेवटी, अख्खी भारताची पॉप्युलेशन गव्हाची, अख्खी भारताची आपण डायबिटीस खाली आणून ठेवली. त्याच्यात तो जीन असल्यामुळे पोटातून कार्सिनोमाचे कॅन्सर व्हायला लागले. आणि आज भारत कुठं आहे? आणि हरित क्रांतीच्या नावानं लोक बोंबा मारतात, हरित क्रांती, हरित क्रांती, हरित क्रांती. अरे झालं, थकला माणूस हरित क्रांती ऐकून. काय झाली हरित क्रांती? अरे हरित क्रांतीमध्ये फक्त गहू आणि तांदूळ, 2-3 गोष्टीत हरित क्रांती झाली. पण या हरित क्रांतीनं शहरी भागाच्या लोकांचं पोट भरवल्या गेलं, मात्र भारताची पीक पद्धती जी आहे, मल्टी क्रॉपिंग पॅटर्न हा पूर्ण खतम झाला. आणि लेबर ओरिएंटेशनमुळे आज लोक कंप्लीट सोयाबीन कापसाकडे वळलेले आहेत. तुमच्या घरी खायलाही अन्न नाही आणि शेतकरी आत्महत्या ज्या होऊन राहिल्या माननीय अध्यक्ष महोदय, त्याच्यामागे सगळ्यात मोठं कारण हेच आहे की आपण कॅश क्रॉपकडे वळल्यामुळे सीजनल काम आलं, सीजनल क्रॉप आले, वर्षभर लोकांना कामच नाही. शेती असा व्यवसाय की वर्षभर माणसाला पोहोचू शकते. या ठरावाला थोडीशी वेळेची मर्यादा आहे माननीय अध्यक्ष महोदय, नाही तर आपण एक तास बोललो असतो या विषयावर.
हो, कंक्लूड करा. हो हो, पुन्हा कधी
ते म्हणतात बोला अध्यक्ष महोदय, ते बोला म्हणतात.
नाही, वेळेचं बंधन पाळावं लागेल, वेळेचं बंधन पाळावं लागेल, वेळेचं बंधन पाळावं लागेल सर्वांना.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझे फक्त तुम्हाला 2-3 गोष्टी मी समारोप करतो. फार बोलणार नाही.
आहे ना, आहे सर्व.
अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, आपण जे 32,000 कोटीचं पॅकेज दिलं आहे शेतकऱ्यांना, अध्यक्ष महोदय मी कन्क्लूड करू राहिलो शेवटचे 4-5 मिनिटं.
पुन्हा दुसरा 93 आहे पुढे. कन्क्लूड करा.
32,000 कोटीचं जे पॅकेज आपण देऊन राहिलो, तो पॅकेज देण्यामागं आपली भावना प्रामाणिक आहे, आपल्या शेतकऱ्यांचा कळवळ आहे. मात्र तेवढेच पैसे शेतकऱ्याच्या खिशातून चुकीच्या अधिकाऱ्यांच्या वागण्यामुळे निघत असतील तर ते थांबवलं पाहिजे, आजच थांबवलं पाहिजे. म्हणून सोयाबीनच्या खरेदीचे आकडे आपण बोलवा, तुमच्या लक्षात येईल काय होऊन राहिलं. काय होऊन राहिलं? 4200 रुपये सोयाबीन आहे, 5300 रुपये हमीभाव आहे, 1000 रुपयांना शेतकऱ्याचं एका क्विंटल मागं नुकसान आहे. कापसाची तीच परिस्थिती येणार आहे. जर एकरी कापूस 5 क्विंटल 6 क्विंटल CCIमध्ये घेतो, त्यांनी जर 10 आणि 12 क्विंटल नाही घेतला तर तो शेतकरी 1000-1200 रुपये क्विंटल नागवला जाणार आहे. हे दोन विषय, नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती ह्या जुळ्या बहिणी आहेत. दोन्ही प्रकल्प सुरू ठेवायचे, कृषी विद्यापीठांना द्यायचे आणि तिथून राबवून घ्यायचे. दुसरा विषय, मागच्या अधिवेशनात असा घसा फाळत रडलो, बोंबलत बसलो मी. सांगितलं होतं की 986 कृषीचे पदं स्टेटला वळती करण्याचं अख्खं धोरण दिलं. साहेब, माझ्या पत्राला फक्त केऱ्याची टोपली दाखवल्या गेली, काही त्यात झालं नाही. दुसरं पत्र मी दिलं, CM साहेबांनी रिमार्क लिहिला की इम्पॅक्ट ॲनालिसिस घ्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचं, की मागं जो टप्पा एक आपण केला होता त्याचा इम्पॅक्ट काय झाला, कुठपर्यंत आपण गेलो पुढे, त्याच्यातून काय मिळवलं, आणि नंतर टप्पा 2 चालू केला, त्याच्यावर काही झालं नाही. मी तिसरी रिकमेंडेशन दिली होती की केंद्रानं जसा मखाना बोर्ड चालू केला तसं आपण मिलेट बोर्ड चालू केलं पाहिजे. जगात मिलेटची मागणी आहे आणि मिलेटमुळे तब्येती सुधारते, पैसा येते, त्याच्यावरही काही झालं नाही. म्हणून माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे आपल्याला की या प्रस्तावाच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टीवर थोडा प्रकाश टाकू. आणि एक फक्त शेवटचं सांगतो, कृषी विद्यापीठं जे आहेत आपले, कृषी विद्यापीठं तिथं राजकीय आपण सर्व बसलेलो आहोत. कृषी विद्यापीठ नफा कमावण्याची मशीन नाही आहे, ती इक्विटी आहे पुढच्या पिढीसाठी, सीड बँक आहे. आणि म्हणून तिथल्या विद्यापीठामध्ये एक्झिक्युटिव्ह काउन्सिलवर सर्व राजकीय पक्ष जेव्हा माणसांची नेमणूक करतात तेव्हा त्यांना काही बेसिक बुद्धिमत्ता आणि त्या शेतीविषयी प्रामाणिकता असली पाहिजे. राजकीय हे करू नका. आणि सगळ्यात मोठं रिकमेंडेशन मी हे दिलं होतं, जे कदाचित काही लोक माझ्यावर नाराज होतील, आपण MCR तयार केलं, Maharashtra Council for Agriculture Education and Research, या सर्व कृषी विद्यापीठांची शिखर संस्था मान्य अध्यक्ष महोदय ही ॲबॉलिश करण्यात यावी. हे राजकीय पुनर्वसनाचं पद झालेलं आहे. 10 जण तिथं बसतात आणि चारही कृषी विद्यापीठांना कंट्रोल करायचा प्रयत्न करतात. चारही कृषी विद्यापीठाची पीक पद्धत वेगळी आहे, जमिनीची पद्धत वेगळी आहे. 3 लाखापर्यंत त्यावरचा जर खर्च करायचा असेल तर इथं जावं लागते, याची गरज नाही. Agriculture secretary, agriculture minister, governor आहेत. आणि म्हणून हे जे Maharashtra Council of Agriculture Education Research पेनल्टी पोस्ट म्हणून कोणतरी IAS officer तिथं जाते. राजकीय पुनर्वसन करण्यासाठी काही लोक तिथं आपण त्याचा अध्यक्ष करतो, त्याच्यातून काही साध्य झालं नाही. आणि म्हणून हे जे MCR आहे अबॉलिश करण्यात यावं अशी कळकळीची मागणी मी आपल्यापर्यंत करतो.
कंक्लूड.
आणि याविषयी सभा ऐकाय काय आपण निर्देश द्यावे कृषी मंत्र्यांना की या सर्व विषयावर त्यांनी एक बैठक घ्यावी, संबंधित अधिकारी बोलावले. आणि शेवटी माझा कन्क्लूड करताना मी देवेंद्रजीचं मनापासून अभिनंदन करतो, त्याचे आभार मानतो. त्यांना जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी कृषी मंत्र्याला एक पत्र दिलं, CCIच्या बाबतीत पत्र दिलं, आपल्या सोयाबीनच्या खरेदीच्या बाबतीत पत्र दिलं. आजही आपल्या मुख्यमंत्र्यांनीच 1:45 वाजता बैठक बोलावली, या विषयावर सकारात्मक तोडगा निघण्यासाठी त्यांचं कौतुक करतो.
चला, धन्यवाद.
सरकारनं 32,000 कोटीचं पॅकेज देऊन शेतकऱ्यांविषयी प्रामाणिकता दाखवली, त्याबद्दल मी सरकारचं कौतुक करत असताना या ठरावाला समर्थन देऊन माझं बोलणं संपवतो.
चला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.